बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरण विधानसभेत गाजल्यानंतर त्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी उत्तर दिलं. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, या संदर्भात कारवाई केली जात आहे, असं आश्वासन फडणविसांनी ज्ञानेश्वरी मुंडेंना दिलं. मुख्यमंत्र्यांच्या विधानसभेतील उत्तरावर आम्ही समाधानी आहोत, पण आम्हाला न्याय पाहिजे. आता या प्रकरणातील आरोपींना एसपींनी तात्काळ त्यांना अटक करावी, अशी मागणी dnyaneshwari munde यांनी केली आहे. या प्रकरणात मुख्यमंत्रीच न्याय करतील, असंही dnyaneshwari munde म्हणाले.
मुख्यमंत्री साहेबाच्या तोंडून माझ्या नवऱ्याला न्याय भेटेल हे मला जेव्हा शब्द गेला की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, ह्याच्यावर मी मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशावर मी समाधानी आहे. मी जे टोकाचं पाऊल उचललं परत उचलू नये म्हणून त्यांनी आपल्या बी महाराष्ट्रातली एक महिला इतकी म्हणजे न्याय मागण्यासाठी बेचैन आहे आणि तिचे बी लेकरं अनाथ होऊ नये म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी जे योग्य निर्णय घेतला त्याच्यावर मी समाधानी आहे. आणि SP साहेबांनी बी आता तत्काळ आरोपी अटक करावं आणि आम्हाला न्याय द्यावा.